आज आम्ही स्नोईसाठी घेणार आहोत अरेटोचे शूज, जे शार्क टँक इंडियामधला खूप फेमस ब्रँड होता. चला तर बघूया हे वर्थ the hype आहे की नाही. नमस्कार, माझं नाव प्रकाश महाजन. सकाळी उठल्यानंतर देवाचा जय जय केला, आरती घेतली आणि आम्ही निघालो मॉलच्या डायरेक्शनने. मॉलला पोहोचल्यावर दोघं मांजर एकमेकांना बघत होते आणि आमची मांजर हा विचार करत होती की ही मांजर एवढी शांत कशी बसली आहे, मी तर कधी शांत बसत नाही. फायनली आम्ही पोहोचलो अरेटोच्या स्टोअरला. तर अरेटो हा खूप युनिक ब्रँड आहे. तर यांचे शूज मुलांसोबत मोठे होतात, I mean not literally, पण येस, ते एक्सपांड होतात आणि त्यांचे क्वालिटी, डिझाईन, कलर्स खूप भारी होते. हे बघा, हे शूज मार्केटमध्ये अवेलेबल शूजपेक्षा थोडे महाग आहेत, पण हा विचार करा ना की एकदा शूज घेतले की पुढचे 4, 5, 6 महिने परत शूज घेण्याची गरज नाही. तर फायनली पिंक कलरचे शूज घेऊन आणि फुकटचे भरून घेऊन आम्ही निघालो पुढच्या शॉपिंगला. मॉलला आलो आणि ते पण दोन दोन मुलींना घेऊन शॉपिंग होणार नाही असं शक्य आहे का? मम्मा शॉपिंगमध्ये बिझी होती तोपर्यंत आम्ही बलून फाईट केली. नंतर स्नोई स्वतः ट्राय करायला लागली, पापा हे कसं दिसतंय, पापा हे कसं दिसतंय, हे घेऊ प्लीज प्लीज. आणि बाप आपल्या लेकीला कधी नाही म्हटलाय का? घे बाबा, काय घ्यायचं ते घे. नंतर आम्ही बाहेरचा फाउंटेन शो बघितला. मम्मासोबत तर स्नोई शांत होती, पण पापासोबत तर खूप आम्ही धमाल मस्ती केली, खूप डान्स केला, खूप एन्जॉय केला. ॲक्च्युली खरं सांगू तर मी स्नोईला या सगळ्या गोष्टी यासाठीच घेत असतो, ज्या गोष्टी मी माझ्या लहानपणी नाही करू शकलो, नाही घेऊ शकलो, ते सगळं मला स्नोईला द्यायचं आहे. हो, पण सगळं म्हणजे सगळंच नाही, जे खरंच वर्थ it असेल तेच. तुम्हाला जर माझं म्हणणं पटत असेल तर व्हिडिओला लाईक करून फॉलो नक्की करा.